सरन्यायाधीशांवर हल्ला, संविधानावर डल्ला. हिंदुस्थानातील लोकशाही पद्धतीमुळे कोर्ट हेच अंतिम सत्य मानले जाते. परंतु तथाकथित सनातनवाद्यांनी अंधभक्तीचा गजर केल्यामुळे विश्वगुरू, महागुरू, अवतार वगैरे बलवान झाले आहेत. कोर्टाला त्यांनी बोटावर नाचण्यास भाग पाडले. सरन्यायाधीश तसे निधर्मी व सर्वांना समान न्याय देणारे समजले जातात. मध्य प्रदेशातील खजुराहो मंदिराबाबत त्यांनी सत्यच सांगितले. परमेश्वरावर श्रद्धा वेगळी आणि अंधभक्तीचे सोंग घेणे वेगळे. कोणतेच दैवत आपला उदो उदो करून घेण्यात धन्यता मानत नाही. भगवान श्री विष्णूंनी श्रीकृष्ण अवतारात आपले कार्य तसेच कर्म भगवद्गीता रूपाने सर्वांना सांगितले. त्याकडे कोणीच ध्यान देत नाही. कोर्टात शपथ घेण्यास गीता ठेवली आहे, मात्र त्याप्रमाणे वर्तन कोणीही करत नाही. धार्मिक अतिरेक दहशतवाद वसाहतवादाप्रमाणेच फोफावला आहे. आज सरन्यायाधीशांवर हल्ला झाला असला तरी तो संविधानावरच डल्ला म्हटला पाहिजे. गेली 10-12 वर्षात या अतिरेकाने टोक गाठले आहे. न्यायाधीश लोया यांची नागपुरात हत्या झाली, पुढे काहीच झाले नाही. त्यामुळेच ठाकरे म्हणतात, लोकशाही कोर्टाच्या दरवाजात तडफडते आहे, तिला न्यायाचे पाणी पाजायला हवे. या तारीख पे तारीख वादाने खरोखरच लोकांना न्यायव्यवस्थेवरचा भरोसा उडून गेला आहे. अमरावतीच्या खासदार बोगस जात प्रमाणपत्रावर निवडून आल्या होत्या. त्यांचा कालखंड संपला तरी निकाल लागला नाही. शेवटी लोकांनी त्यांना घरचा रस्ता दाखविला. आता निकाल विरोधात गेला तर लाटलेले भत्ते, पगार, पेन्शन वगैरे ह्यांचे काय? शिवसेना, राष्ट्रवादी यांच्याबाबत पोरखेळ चालू आहे. लोकांना, शेंबड्या पोरांना कळतं ते कोर्टाला कळत नाही. ईडी, सीबीआय, निवडणूक आयोग घाऊक पद्धतीने व्यवहार करून हवाला पद्धतीने माल कमवीत असल्याचे समोर आले आहे. त्यांच्या मुसक्या न्यायालयाने आवळायला हव्यात. ठाकरेंच्या शिवसेनेचा निकाल जवळ आल्याने सरन्यायाधीशांना समज दिली की काय, अशीही शंका वाटते. न्यायालयाने ठाकरेंबाबत फक्त निकाल वाचन करावे, पुढचे पाहण्यास ठाकरे व महाराष्ट्रातील जनता सक्षम आहे. सनातनवाद्यांनी भक्त जरूर व्हावे, परमेश्वर होण्याच्या फंदात पडू नये. असले उद्योग करून स्मशानात आपलाच खड्डा खोदून ठेवता कामा नये.
हिंदू राष्ट्र म्हणून गौरव होत असतानाच आपणच आपला सन्मान पायदळी तुडवत आहोत. सरन्यायाधीश याबाबत सक्षम आहेत. सरन्यायाधीशांवर हल्ला झाल्यानंतर आता PM, पंतप्रधान वगैरे मंडळी त्यांना फोन करून विचारपूस करण्यापेक्षा दुसरं काही करू शकत नाही, कारण सनातनवाद्यांवर त्यांचा कोणत्याही प्रकारचा अंकुश राहिलेला नाही. तसे असते तर सनातनवाद्यांची सर्वोच्च न्यायालयात आतमध्ये घुसण्याची हिंमतच झाली नसती. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.